देशाच्या लोकसंख्येनुसार मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात यावी अशी तरतूद आपल्या राज्यघटनेत दिली आहे. गेल्या वेळी 2008 सालच्या अंमलबजावणीनंतर देशात काही नवीन loksabha आणि vidhansabha मतदारसंघ अस्तित्वात आले होते. यामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचाही समावेश होता. तेव्हा तत्कालीन औरंगाबाद पूर्व vidhansabha मतदारसंघाची विभागणी करून फुलंब्री तर पश्चिम मतदारसंघाची विभागणी करून मध्य असे दोन स्वतंत्र मतदारसंघ तयार केले गेले. ही तरतूद 20 वर्षांसाठी होती. त्यामुळं 2029च्या निवडणुकापूर्वी जिल्ह्यात पुन्हा एकदा मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे आणि जिल्ह्यात झपाट्याने वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता 3 loksabha आणि 18 vidhansabha मतदारसंघ निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर हे मतदारसंघ कोणते, त्याची रचना कशी होणार याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra bhumi. सर्वात आधी तर मतदारसंघाची रचना कशा पद्धतीने होते त्याची माहिती घेऊ. भारतीय राज्यघटनेच्या कलम 82 मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेसाठी सीमारचना समिती स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. या समितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश, केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख आणि ज्या राज्यात मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे त्या राज्यातील निवडणूक आयोगाच्या प्रमुखांचा समावेश असतो. 1952 मध्ये सर्वात आधी ही समिती स्थापन केली गेली होती. त्यानंतर 1963, 1973 आणि 2002 मध्ये याचं पुनर्गठन करण्यात आलं. या समितीने घातलेल्या नियमानुसार प्रत्येकी 10 ते 12 लाखांच्या लोकसंख्येमागे एक loksabha तर 3 लाख लोकसंख्येमागे एक vidhansabha मतदारसंघ तयार करण्यात येतो. 2008 साली झालेली मतदारसंघ पुनर्रचना ही देखील याच आधारावर केली गेली होती. तेव्हा समितीने 2011च्या जनगणनेला लक्षात घेऊन काही नवे मतदारसंघ तयार केले होते. तर तेव्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कशी रचना झाली होती ते पाहूयात. 2011च्या जनगणनेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची लोकसंख्या ही 37,01,282 नोंद करण्यात आली, ज्यामध्ये ग्रामीण भागात 20,81,112 तर शहरात 16,20,170 लोकसंख्येचा समावेश होता. ही लोकसंख्या लक्षात घेऊन सीमारचना समितीने तत्कालीन औरंगाबाद पूर्व या मतदारसंघातून फुलंब्री हा नवा vidhansabha मतदारसंघ तयार केला. तसंच फुलंब्रीमध्ये शहरातील मुकुंदवाडी परिसरापासून पूर्वचे सगळे वार्डही जोडले. त्याशिवाय औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाचं देखील विभाजन करत नवा मध्य मतदारसंघ अस्तित्वात आला, ज्यामध्ये शहरातील क्रांती चौकापासून दक्षिणेचा पूर्ण भाग होता. तसंच पश्चिम मतदारसंघाला अनुसूचित जातीसाठी राखीव देखील केलं गेलं. त्या व्यतिरिक्त पिंपरी राजा सर्कल पैठण मतदारसंघाचा भाग झाला. तसंच गंगापूर तालुक्यातील मांजरी आणि सिद्धीनाथ वाडगाव या सर्कलला वैजापूर मतदारसंघात जोडलं गेलं. आता येणाऱ्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा कसा राहील?
तर 2026 साली मतदारसंघ पुनर्रचना करण्यासाठी सीमारेषा समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती 2027मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना करण्याची शक्यता आहे. आता त्यापूर्वी 2025मध्ये देशात जनगणना देखील होईल, ज्यात अंदाज लावला जातोय की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची लोकसंख्या ही 50 लाखांच्या घरात जाण्याची शक्यता आहे. मग अशा जिल्ह्यात 3 loksabha आणि 18 vidhansabha मतदारसंघ तयार होऊ शकतात, ज्यात संभाजीनगर पश्चिम vidhansabha या मतदारसंघाची ही पुन्हा विभागणी होऊन 4 नवे मतदारसंघ तयार होऊ शकतात. पहिला म्हणजे शहर पश्चिम, दुसरा म्हणजे सातारा देवळाई, तिसरा म्हणजे वाळूज आणि चौथा म्हणजे वाळूज बजाजनगर vidhansabha मतदारसंघ. तसंच फुलंब्री मतदारसंघाची देखील विभागणी होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये मुकुंदवाडीसह फुलंब्री मतदारसंघात गेलेल्या शहरातील भागाचा चिकलठाणा हा एक नवा मतदारसंघ तयार होईल. यामध्ये सध्याच्या पूर्व मतदारसंघाचा देखील काही भाग येण्याची शक्यता आहे. तसंच हर्सुल, हर्सुल टी पॉईंट, पिसादेवी आणि मध्य विधानसभेच्या काही भागांसह संभाजीनगर उत्तर मतदारसंघ देखील तयार होऊ शकतो. आता जिल्ह्याचा ग्रामीण भाग पाहूयात. तर सर्वात आधी पैठण तालुक्यात गेलेल्या पिंपरी राजा सर्कल आणि बिडकीन या दोन्ही शहरांची लोकसंख्या लक्षात घेता बिडकीन आणि पिंपरी राजा असे 2 मतदारसंघ अस्तित्वात येऊ शकतात. तसंच गंगापूर खुलताबाद vidhansabha मतदारसंघाची विभागणी होऊन 2 मतदारसंघ वेगळे केले जाऊ शकतात, ज्यात गंगापूर मतदारसंघात वैजापूरमध्ये गेलेल्या मांजरी आणि सिद्धिनाथ वाडगाव या सर्कलला पुन्हा जोडण्यात येईल. यात आणखी पाहिलं तर कन्नड vidhansabha मतदारसंघातून सोयगाव वेगळा मतदारसंघ होऊ शकतो. आता या नव्याने तयार झालेल्या vidhansabha मतदारसंघाची loksabha मतदारसंघात कशी जोडणी केली जाऊ शकते? तर सध्या सुरू असलेल्या चर्चेनुसार सर्वात आधी तर छत्रपती संभाजीनगर शहर loksabha मतदारसंघ असा एक नवीन मतदारसंघ तयार होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये शहरातील पश्चिम vidhansabha मतदारसंघ, त्यानंतर मध्य मतदारसंघ, पूर्व मतदारसंघ आणि नव्याने तयार होणारे शहर उत्तर, चिकलठाणा तसंच वाळूज या मतदारसंघाचा समावेश असण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर खडकी हा एक नवा loksabha मतदारसंघ तयार होण्याची चर्चा सुरू आहे, ज्यामध्ये सातारा देवळाई vidhansabha मतदारसंघ, वाळूज बजाजनगर मतदारसंघ, पैठण मतदारसंघ, बिडकीन मतदारसंघ, पिंपरी राजा मतदारसंघ आणि गंगापूर vidhansabha मतदारसंघ यांचा समावेश असू शकतो. आता तिसरा loksabha मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण मतदारसंघ. तर या loksabha मतदारसंघात वैजापूर, खुलताबाद, फुलंब्री, कन्नड, सोयगाव आणि सिल्लोड या मतदारसंघांचा समावेश असण्याची शक्यता आहे. पण अर्थात हा तर जरतरचा विषय, ज्याची सगळी गणितं ही 2025मध्ये होणाऱ्या जनगणनेत लपली आहे. त्या जनगणनेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची लोकसंख्या किती भरते यावर सगळं काही अवलंबून आहे. त्यातही लोकसंख्येनुसार मतदारसंघाची पुनर्रचना नको असा सूर दाक्षिणात्य राज्यांनी आळवलाय. त्यामुळे आत्ताच याबद्दल काही खात्री दिली जाऊ शकत नाही. जर यदाकदाचित लोकसंख्येनुसार मतदारसंघाची पुनर्रचना झालीच तर सीमारचना समिती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा काही भाग जालना जिल्ह्यात जोडण्याचा देखील निर्णय घेऊ शकताय.
पण ते काही असो, यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 10 पेक्षा अधिक vidhansabha आणि 1 पेक्षा जास्त loksabha मतदारसंघ असणार हे तर नक्कीच आहे. तर यामध्ये आता तुमचा परिसर किंवा गाव कोणत्या मतदारसंघात येणार आणि तिथला भावी आमदार कोण असणार हे आम्हाला सांगायला विसरू नका. तर या व्हिडिओ तिथंच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा maharashtra bhumi.